कौशन कोणता नुसतं खोड्या काढीत होता. आता जेवायला बघ तिकडं बघ टोप जेवून नवीचा आडवा पडून.
टोपा टोपा चाटून पुसून खावायला लागले का?
मग तेच.
या असं असते.
कसा?
पाहुणा येवाचा ना स्वतःनेच, पण आता आतमध्ये मला घसायला पण लागत. दाखव ना, भांडी घासायला लागतं ते आपण दाखव ना मग.
बघूया चल.
या कुठं डिशवॉश कुठं? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्हाला माहिती आहे, येत्या 20 तारखेला, डोळ्यात काय गेलं माझ्या, येत्या 20 तारखेला 20 मेला आम्ही नेपाळ दर्शनाला चाललो आहोत. आम्ही चौघ, आधी आम्ही चौघ होतो, मी, मम्मी, पप्पा, दीदी आणि मी. आम्ही चौघ होतो, मम्मी, पप्पा, मी आणि दीदी, आम्ही चौघ होतो. आणि आम्ही टुटू शेटला पण घेऊन जाणार होतो. पण नंतर बदलापूरची ताई बोलली की मला पण यायचं आहे. मग ती ताई पण येते, बदलापूरची ताई आहे, आणि डिडू आणि शोना, आम्ही एवढी जणं आहोत. आम्ही सगळे नेपाळला जाणार आहोत आता आणि 20 तारखेला. आणि तीच नेपाळची सगळी तयारी चालू होती म्हणून काल व्लॉग नव्हता आला. ॲक्च्युली मीच बिझी होतो, मी सगळं रेडी करण्यात बिझी होतो. सगळे म्हणजे मी कपडे रेडी केलेत, इथे हे शूज रेडी केले, शूज आहेत, शूज पॅक केले, कपडे पॅक केले, कपडे घड्या करून ठेवल्या. आता फक्त बॅगेत भरायचं आणि निघायचं. आजच मी बॅग भरणार होतो की उद्याचा दिवस, मग तो एक दिवस लागेल की काय राहिलं आहे का ते आठवायला, किंवा एखादी गोष्ट विसरलो नाही पाहिजे आणि हा जो पसारा काढला तो आतमध्ये टाकायला असा होता, तो मी असा केला. सो मग हे सगळं आतमध्ये व्यवस्थित टाकू नका, कारण आम्ही 17 दिवस जाणार आहोत. मग 17 दिवस हा असा उघडा पसारा ठेवण्यापेक्षा मग मी ते सगळं आवरायचं होतं मला. बाकी मला दाढी वगैरे करायची होती, ती सगळं त्या सगळ्यासाठी मी उद्याचा दिवस एक मोकळा ठेवलेला, जेणेकरून मग हे फक्त मी आता सगळं रेडी आहे. हे कपडे, हे टी शर्ट, जीन्स, टी शर्ट्स वगैरे हे सगळं रेडी आहे, फक्त बॅगेत भरायचं आहे आणि बॅग पॅक करायची आहे. सो मी सगळं असा प्लॅन केलेला, पण अचानक मम्मी बोलली की चल आपल्याला चिरनेरला जायचं आहे का, तर उद्या मसाला कुटायचा आहे, तो मसाला हे करायचा आहे. आपण 17 दिवस बाहेर जाऊ, मग येऊ आम्ही 5 तारखेला, 5 जूनला. मग तो 6 जूनला पाऊस आपल्याकडे पडतोच पडतो. सो मग तेव्हा काय मसाला कुटायला जमणार नाही. सो मग आपण मसाला पण आणायचा आहे. मग तो कुठे चिरनेरवरून, चिरनेरच्या इथून कुठून तरी घ्यायचं, ते मम्मीने इथे काय ठरवलं काय माहिती नाही मला. सो चलो मग बहुतेक तरी आता लगेच निघतो मी. सो इथे पप्पा आहेत, पप्पांना विचारूया. पप्पा, तुमची झाली पॅकिंग?
नाही ना.
कधी?
उद्या.
पप्पा नाही येत आहेत, मी आणि मम्मीच चाललोय. बघूया मम्मीची तरी पॅकिंग झाली की नाही. मम्मी कुठं?
चल.
पॅकिंग झाली तुझी?
मग.
स्वतःची पॅकिंग केली आणि माझी अर्धी पॅकिंग ठेवून चिरनेरला घेऊन चालले मला. दोघांच ना असं. सो चलो, आम्ही चिरनेरला जातो, मी आणि मम्मी. आम्ही येऊ उद्या संध्याकाळी. उद्या तिथे मसाल्याचं काम करून मग एक हळद अटेंड करायची आहे, तिकडे जाऊन आणि मग घरी येऊ. मग माझं जे बाकी बॅगेचं काम आहे ते.
ट्रॉफिक चेक कर, ट्रॉफिक चेक कर.
ट्रॉफिक चेक करून काय असली नसली जायचं तर.
नाही, मग कंच जावाचं असा बालकुमच्या गेलो तर एक काम बी जाऊ.
सो चलो, निघतो आम्ही चिरनेरला जायला. जेवायला का बनवले त्या सांग पहिले. जेवायला का बनवले? हा काय? जावई नको आमच्या डाल भात खाला. तुम्ही जावई संकष्टीच्या दिवशी, उपवासाच्या दिवशी याल ना, मटण मंगाल तर कसं भेटेल सांगा. आम्ही पंकज भाऊ, आम्ही जावयाला कवाच नाराज नाही करू, कारण जावई आमच्यासाठी देव माणूस आहे. का माहितीये का? ती आमच्या घरांच्या सगळ्या मोठी कटकट घेऊन गेल्या आणि त्यांना आम्ही भाजी घालू. <laughs> आलोच, 0 मिनिटात पोचतो, 15 मिनिटात. सो गाईज, आम्ही पोचलो आता. हा डबा उद्या मसाला जो कुटायचा आहे. कुत्र्या, तू घर मालकाचे चावले, माझ्या मागे येऊ नको. हे हट कुत्र्या, हट हट. हा, हा मसाल्यासाठी आणले.
तुम्ही घर मालकाला सोडित ना, आम्हाला काय सोडतील बरं पला. तो किती धावते मग मागे.
काय नाही, ॲडिक्ट आहे ना.
हा?
आहेच ते जरा ना.
हट.
एक मेला ना.
हा ना.
एक काम करा ना, थांबा.
इकडे काय केलं?
इकडे बरोबर करते. डोक्यात आहे ना.
वाव बोलते.
वाव.
चला, आज जाऊया गुड्डीकडे.
ती कुठली घडी आणली? ती ना?
नाही नाही नाही,
गुड्डूची रिॲक्शन बघू आपण.
कशाला?
ऐ.
कशाला reaction?
नक्की घेऊन आले.
हे काय जे असं असते, पोरीकडे जावाचा तर डब्बो डुब्बो भरून नेवाचं काही बी.
ए गुड्डू, डब्या
अरे पण याचं घेऊन आले.
पकड पकड, डबा पड, डबा पड.
ए डब्या गुड्डू,
अरे डबा पड, ये मम्मी, डबा पड, डबा.
खरोखर मेंटल.
डबा डबा खोलून दाखव गुड्डू काय तर.
पागल आला.
हा डबा डबा कोण दाखव त्याला.
चला काय, आपण जाऊया आतमध्ये. अयो, शिरत नाही.
रात्री आलं 1 वाजता आणि डबा घालून पापड ना असा काय कसा अंदाज काढला?
तुम्ही बघितलं नव्हता का?
नव्हता वाटला.
नाही नाही,
मला माहित आहे ना का अंदील पापड न डाल.
अरे बाबा, अरे मेहनती म्हणले त्याचा काही किंमत नाही. छ्या. बघू नक्की जेवायला बनवले.
कसं वाटते घरात आल्यावर थंडावा घेतल्यावर?
बघ 12:45.
नाही, सवय आहे मला, मला विदाऊट एसी जमतच नाही.
12:45. काय रे?
मुंबई.
हम्म?
ती बघ गोली मिनी दोन वेळा खाल्ली आजच.
कधी आजारी पडली?
हे तुमचा कॉल येवाचे हे अर्धा तास आधी नाही नंतर
काय हो काय?
नंतर ना, अर्धा तास
नको
नंतर अर्धा तास नंतर,
नंतर.
असं सांगू नये तसं, बाहेरची माणसं येतात शिक पडले.
अर्धा तास नंतर.
आम्ही विचार केला की मम्मीची तब्येत बरी नाही, मम्मीची सलाईन लागली ती बघ हाताला पट्टी बघ. कवर मम्मी बोली, तू लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते. लेक बघा लक लक करते.
होय, आजारी पडल्या तरी जेवण बनवले, तूप रोटी बनवले, समजलं ना?
की बनवले मुंडी बिजा का बनवाल तुम्ही?
अरे आम्ही मुंडी तर देतो, तुम्ही डाल भात नाही, याचं नाव पापड आणतो.
दाल भाताची खावाला.
याचं नाव पापड आणतो. येताना तरी नॉनव्हेज आणायचा. चल बाबा, सुकट आणली काय कॉल बी आणलाय पापड.
टायमिंग बघा यायचा. जेवायला तर भूक लागली यायचा यायचा पाणी पाहुणे येले आणि मम्मी येले, पाणी तर दिला नाही
दागडू जाऊ.
जा जा, आम्ही दोघे आजारी,
तिथे, ते चणे शेंगदाणे खावायला लागले आणि पिशव्या सोडून पिशा.
आम्ही दोघे आजारी होतो पाणी ते खावायला.
अरे बघ पण पप्पाला वाटतं आणून ठेवले चाकणा.
हा गे अयो.
अरे बरं आता येतील ना कसला काय.
नाही, कशाला कशाला?
हम्म.
अय, पाण्याची बाटली आहे का ते?
मला वाटलं तू त्याच बघत बघत आले.
बघला ना, स्वतःला बाटल्या भरून पिशव्या लपून बाटल्या ठेवल्या ना, पाहुणे की चणे शेंगदाणे खावायचं.
बरोबर बिजा.
अये.
नाही, दुकानाची बॉटल.
गुड्डू येडी आहे का तू? मी ना आंघोळ नाही केली.
शी, दलिद्र्या.
आंघोळ नाही केली मी आज. उगाच वर परफ्यूम मारून फिरतो.
जेवले का तुम्ही?
10 वाजताच आता
नाही.
मग जेवून गोली खाल्ली ना गोली.
उपवास चालू झाला ना माझा.
आधी गोंगाट भरला, 1 वाजता पाहुणे येतात, 1 वाजता पाहुणे येतात. माझा किती रात्रीचे 1:30. आणि आम्ही आता येताना येवाच्या अगोदर आम्ही फोन पण केलेला का आम्ही येत आहोत.
हम्म.
आता तिने बोट्या तलाला ठेवल्या.
गरम गरम नको का मेंटल?
अरे मग गरम करून आता तलशील मग खावा जेवायचा का?
हात दे, हात दे ना. अरे तो कांदा दे तुला.
सगळं रेडी, फक्त बोटात तलायच्या होत्या.
ते गरम गरम खावायचे असतात बाई. तुझा ताट तुझा तिकडं.
होतकला कसा?
असू द्या, चला. आणि माहिती आहे पाहुणे घरी येतात जेवायला, तर बघा जेवता का तुम्ही? जेवा का?
तुम्ही पहिले, पाहुणे पहिले जेवणार.
पाहुण्यांच्या अगोदर घरवाली जेवण मोकळी झाल्या.
आता चहा प्यायचा टाइम झालाय आमचा.
<laughs> तर मस्तपैकी मुंडी. चिकन.
भिवंडी स्पेशल मुंडी बनवलंय.
मग काय फायदा?
का बिंदास.
भिवंडीच्या जेवणाला कंटाळून आम्ही चिरनेरला पळालो. <laughs> सो फायनली आणली मच्छी.
हो, दाल भात ते दाल भात आंब देताना देऊन.
अरे बाबा,
आंब आहे असं.
असं.
ते मम्मीला विचारा, बघला ना लारा लोरांना प्रेमापुढे आणायचं, ती अशी टिंगल असते तुमची, बघला ना?
हलकट कसला वरून फिरला.
यो असा प्रेम, यो असा प्रेम माझे मला दिला असं ना,
आंब आंब जाऊ दे, अजून मी हाणते थांब.
मला जर दिलं असतं ना मी लपवलं असतं या असा, बघला ना मम्मी, यो फरक आहे पोऱ्यांना पोरीन.
ए कला असं
मला काय माहिती, पण मगाशी
आपल्या तिकडचं नाही बोलत तसं.
आता आणलं ना मी हे.
नाही, मगाशी त्यांच्या भेटलं.
नाही, पिकाला दिल तर ते.
गुड्डू,
हा.
तुम्हाला दाद नाही.
सुकी जांभळं आणलेली कुठे आहे?
काय दाखव फेकली मी.
<laughs> अरे बाबा, फेकली.
ए, ती चांगली होती, ती चांगली होती, चांगली होती, चांगली होती ती.
आणली आणलेली जांभळं फेकली म्हणजे समज.
आम्ही जेव्हा आंब ना जांभळा दिली ती चांगली होती, तुम्ही काय
तुम्ही पिशवीतून काढली नाही का?
हा, पिशवींची
म्हणता ना?
फ्रेश होते एकदम, फ्रेश होते एकदम.
काढली नाही म्हणून ती खराब झाली.
आता पण आणलं ना बघ.
आणलं का?
खा भावाच्या राज्यात मजा करा.
समजलं. हं?
त्याने सगळ्या पिशव्या उरल्या.
तो आंबा कापून देस भाईला, कापून देस आंबा.
आंबा का मग?
आम्ही दिला तो असा नव्हता, आम्ही दिला तो चांगला होता.
अरे पण यो काय प्रकार आहे, मला काही समजलं नाही.
कोण?
ठेवाची तुम्हाला दाद नाही.
कच्चा कोवला असेल तो.
तो आपटला असेल.
आपटलेला आंब दिला ना, मी सांगतो दात नाही.
नाही.
नाही नाही, आंबा एक पण आपटला ना, आम्ही सगळं झेलन कडल्यान.
दात नाही नाही नाही.
स्वतःच बोलते ना, स्वतःच जेव.
जेवू का नको?
बोललेलं.
मम्मी मम्मी, कौशन कोणतरी नुसतं खोड्या काढीत होता.
बघला.
आता जेवायला बघ तिकडं बघ, टोप जेवून नबीचा आडवा पडून.
आता टोप, आता टोप, टोपा, टोपा चाटून पुसून खावायला लागले का?
मग तेच.
उरलेला फेकाचा तर खाता हो.
फेकाचा का?
चिकन करा भारी होले.
न मुंडी मम्मी काय असते?
मुंडी एकदम मस्त छान सुगंधित झालेली आहे.
मुंडी बघ.
अरे तिखट नाही करीत.
तिखट तिखट नाही म्हणून.
तिखट नाही, ते बोंबालताना तिखट तिखट.
दाल मुंडी तिखट खाल्ली ना मग चांगली वाटते.
लग्नाच्या आधी जेवण बनल्या मी बोंबलाचू, काही चव नाही, काही चव नाही. आता नवरा बोंबालते की फरक पडले.
ए. बोंबले तसं तुम्ही असं टोपान नसतं खावायला घेतलं, समजलं ना?
मी पार्सल आणले म्हणून.
हो मम्मी बघ सांग, मी आजारी होतो तरी मम्मी मी बनवले.
त्याच्या माहेर काय लागते?
मग
कोऱ्या करते करते ना खाते. टाटाना हलका बघ कोरी भरले.
<laughs> सगळं दिसला बघ.
काय ते बा सगळ्यांच्या हरका जमा केल्या माझी नाही.
हो आम्ही जेवून, मम्मी जेवून आम्ही भांडी पण घासल्या, समजलं ना?
आम्ही नाही घसली, ती तुम्हीच घसली.
हा, मग त्याच घे. मम्मीने कसं होली?
थोडा मी नाही का, मम्मीने का आंबा खाल्लाय बघ आता. मम्मी आंबा खाते.
आंबा ना हाडका वेगळी असतात. एक बाबा तेन खपलाने ताट भरला त्याने टोप.
एक पीस होईल तो खात घेतले.
तोंडान कितवा पीस ना हातान?
हे असं असतंय का मम्मी? मोजून मोजून खावायचा ग. हम्म?
मग कोरी नाही करायची ना.
तुला काय वाटलं मम्मी तुझ्या बाजूशी? जेव जेव,
पहिली आली.
नको.
2:30 वाजलं बघ भायट्या, जेव.
तू तू दाखवल्याच सांगतो तुला मी सगळं एक एक शब्द.
आंबा असा खावायचा अख्खा सोलून ना मग मक्षा आत्मा खावायचा. जबर दे वसर नको खाऊ.
ये डर जरुरी है मम्मी, जर तू वाकरी वाकरी चालले ना तर डर जरुरी है.
आंबा बघा.
बॉल येतो बॉल.
दाखव त्याला, दाखव बॉल कसा मम्मी.
बघू बघू बघू.
बघू.
ए, इकडं तिला.
बोया बोया मला काय दाखवते त्याला, बाहेर दाखव बोया.
बोया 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 बोया.
आता बोया आमच्यासोबत.
माझा बोया येईल बघ उद्या.
उद्या ना?
चल कुठे येते तू पण?
ना, मी नाही येत.
नंतर टाकतो, मला थोडा आराम भेटेल.
खाते ना त्या जागेच
आता मी एडिट
तिकडं तर तिकडं नाही, इकडं गेले आपण तुझंच ब्लॉग.
पसर का.
हे असं असते.
कसा?
पाहुणा येवाचा ना स्वतःने, पण आता आतमध्ये मला घसायला पण लागत. दाखव ना भांडी घासायला लागतं ते आपण दाखव ना मग.
बघूया चल, बघू कसा घासते. बोलला ना पगा. चल चल चल, बघू कसं घसते बघू. माझा किचन असा असतो क्लीन. ही भांडी घसल्या ना मी, बघू कसं घसते.
या कुठं डिशवॉश कुठं?
हलकट. पळाला.
लाद्या कोण पाणी ओढले पडन बिडन मी.
जे.
हे बघा गाईस, या अख्ख्या लाद्या भिजवलेल्या आहेत.
स्वतः जेवतो बायट्या.
सुंदर.
भारी वाटते ना?
तर चला गाईज, आता जेवण वगैरे झालं. उद्या लवकर उठायचं आहे, मसाल्याला जायचं आहे, त्यासाठीच हा डब्बा आणला आहे. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. उद्या एक अजून एक कार्यक्रम आहे आणि मग ते करून जाऊ घरी. जी बॅग राहिली आहे ती पूर्ण पॅक करू आणि मग परवा नेपाळला. सो नेपाळचे ब्लॉग I hope तुम्ही एक्सायटेड असाल. काशी वाराणसी करून मग नेपाळ, नेपाळमध्ये पोखरा, काठमांडू, मुक्तीनाथ, पशुपतीनाथ, बरेच काही काही पॉईंट्स आहेत. सगळं बघायचं आहे आणि तुम्हाला ब्लॉगमधून पण दाखवायचं आहे. सो भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.